संजय दिवटे आणि श्री राजेंद्र दिवटे यांचा श्री महालक्ष्मी केटरर्स, मुक्काम पोस्ट आळे इथे हा व्यवसाय आहे. आणि मंडळी, दिवाळी आली की सगळ्यांची लगबग सुरू होते गोडाधोडाची आणि तिखटाची सुद्धा. आणि पूर्वी खटल्याच्या घरात अनेक जण बायका एकत्रित राबून दिवाळी सण साजरा करायच्या, गोड पदार्थ करायच्या. परंतु आता बदलतं स्वरूप, कामाचा वाढलेला व्याप यामुळे रेडीमेड पदार्थांची जास्त मागणी आहे आणि याचा बरोबर फायदा केटरर्सवाली जी मंडळी आहेत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने उठवलेला आहे. खऱ्या अर्थानं पोटापाण्याचा व्यवसाय म्हणून केटरर्सकडे पाहिलं जातं, परंतु भारतीय संस्कार, भारतीय सण आणि त्याला असलेली गोडाधोडाची आणि खाद्यपदार्थांची परंपरा याची उत्तम जोड देऊन हा व्यवसाय त्यांनी उभारला आहे. आणि आळ्यासारख्या परिस परिसरामध्ये इतका चांगला व्यवसाय त्यांनी उभारला आहे आणि हजारो लोक इथून आज बघा हे काम करणारी मंडळी आहेत. आपण घरी पदार्थ करू शकत नाही एवढे सगळे पदार्थ इथं तयार केले जात आहेत आणि वितरित केले जात आहेत. अनेक महिलांच्या हाताला कामसुद्धा मिळतंय. आता ह्या माऊली करंजा करतायत, बाकूस काढलाय, काहीतरी त्यांचं काम चालू आहे. त्या सगळ्या महिला करंजा करत आहेत आणि दिवसभर त्यांना रोजगारसुद्धा मिळाला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने इकडे करंजा तळायचं काम चालू आहे. हे बघा, अतिशय घरच्यासारख्या खुसखुशीत करंजा बनवायचं काम चालू आहे. इकडे ह्या सुपरवायझर मॅडम आहेत, बहुतेक दमून भागून थकलेले आहेत. आणि इकडे पॅकिंगचं काम चालू आहे. इकडे हे वितरणाचं काम चालू आहे. इथं आमचे गावडे मामा आलेले आहेत जे फराळ घेत आहेत पाहिजे तेवढा. इथं दिवटे साहेब बसलेले आहेत आणि सगळ्याच गृहिणींना घरी फराळ करणं शक्य नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये ही मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने घरासारखी चव, घरच्यासारखी चव देणारं हे सेंटर यांनी उभारले आणि अनेक मंडळींचा इथे राजुरी असेल, बेल्हे असेल, आजूबाजूचा सगळा परिसर असेल, सगळे खवय्ये इथं जमलेले आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हा व्यवसाय विस्तारतोय. हा सगळा करंजीचा बाकूस आहे, ज्याला आपण मराठीत बाकूस म्हणतो. म्हणजे आपल्या कलेला एखाद्या मोठ्या व्यवसायात रूपांतरित कसं करायचं हे ह्या केटरर्सने दाखवून दिलेलं आहे.